नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेत जुडलेले तमाम 1,10,000 प्रशिक्षणार्थी सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणी प्रशिक्षणार्थी महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या आस्थापनेतून प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत का, अजूनही असे काही प्रशिक्षणार्थी आहेत का खाजगी यंत्रणामध्ये, सरकारी यंत्रणामध्ये, निमशासकीय यंत्रणामध्ये की अजून त्यांचा एकही महिन्याचा पगार झालेला नाही, त्यांना जुडून 2 ते 3 महिने झाले, त्यांनी हजेरी अहवाल पण जमा केलेला आहे, सर्व जमा करून सुद्धा त्यांचा पगार झाला नाही, असे किती प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचा पगार झाला नाही, तर त्यांनी कमेंटद्वारे तुमचा पगार झाला नसेल तर तुम्ही कमेंट करा, त्यावर आपण नक्की सोल्युशन काढू. पण कोणाकोणाचा आतापर्यंत पगार झाला नाही, ज्यांचा पगार झाला नाही त्यांनीच कमेंट करा की कोणाकोणाचा पगार झालेला नाहीये. तुम्ही जर हजेरी अहवाल जमा करायला असेल तर ते पण सांगा, तुम्ही हजेरी अहवाल किती महिन्याचा जमा केलेला आहे आणि तुम्हाला जुडून आतापर्यंत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये किती महिने झाले जुडून ते पण तुम्ही सांगा, जेणेकरून सोपं होईल आपल्याला तुमच्यावर पगार का झाला नाही आणि त्याच्यावर मार्ग काढायला. जे कौशल्य विकास आहे तर त्यासोबत आपण बोलून तुमच्या पगारमध्ये काय अडचण आहे आणि तो कशा पद्धतीने लवकर होईल तर त्याकडे आपण मार्ग काढू. पण ज्याही प्रशिक्षणार्थ्यांची वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तुमचा जिल्हा सांगा, तुम्ही कोणत्या आस्थापनेत जुडलेले आहे ते सांगा आणि तुम्ही किती महिन्यापासून जुडलेले आहे आणि तुमचा पगार अजून झालेला नसेल तर ते सांगा. नक्की आपण त्याच्यावर कौशल्य विकास सोबत बोलू आणि तुमची काय अडचण आहे, का बरं पगार झाला नाही, त्याच्यावर आपण सोल्युशन काढू. तर ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचा आतापर्यंत एकही महिन्याचा पगार झाला नसेल तर त्यांनी नक्की कमेंट करा. धन्यवाद.